मित्रांनो, सध्या एक ह्रदयस्पर्शी व्हिडीओ व्हायरल होत आहे. हा व्हिडीओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. या व्हिडिओमध्ये पाण्याअभावी एक उंट अर्धमेला झालेला दिसत होता आणि अशा वेळी एक व्यक्ती देवदूत बनून आला. हा व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ट्रक चालकाला पुढे काहीतरी दिसतं, ज्यामुळे तो आपलं वाहन थांबवतो आणि पाहतो तर काय, रस्त्याच्या कडेला एक उंट तहानलेल्या अवस्थेत जमिनीवर बसलेला दिसतो. तो खूप थकलेला आणि सुस्त दिसत होता. उंट रस्त्यावर बेशुद्ध पडलेला होता. त्या माणसाने काही विचार न करता त्याला पाण्याची बाटली दिली. तहानलेला उंट पाणी पित गेला. अखेर त्याने या कडाक्याच्या उन्हात सुटकेचा निश्वास सोडला. व्हिडिओ पाहून तुम्हाला समजेल की पाणी पिल्यानंतर उंटाला जणू काही संजीवनी मिळाल्यासारखे झाले. भारतीय वनसेवा अधिकारी सुशांत नंदा यांनी ट्विटर हँडलवर हा व्हिडिओ पोस्ट केला आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी देखील या व्यक्तीचं कौतुक केलं आहे. व्यक्तीच्या रूपात जणू देवच आला अशा काही लोकांनी कमेंट्स केल्या आहेत. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.